नमस्कार मंडळी, आपण आज बनवणार आहे घरच्या घरी धूप. तर धूप कसा बनवायचा आहे ते तुम्हाला दाखवते. इथे आपण काही वाळलेली फुलं घेतलेली आहे देवाची. देवघरात रोज आपण देवाला फुलं वाहतो, तर ते उर फेकून देण्याऐवजी त्याचे आपण धूप बनवणार आहे. ते कसे बनवायचं तर बघूया. फुलं मी अशी सगळी हे करून घेतली आहे. सगळे मिक्स फुलं घ्यायचे, गुलाब वगैरे सगळं सगळं एक कुठलंही घेतलं तरी चालतं, पानं फुलं असे मिक्स घ्यायचे. हे सगळे असे चुरगळलेले घ्यायचे, मस्त असे बारीक करून घ्यायचे, पाकळ्या वेगळ्या करायच्या. आपले फुलं वाया जातात देवाच्या मंदिर देवाला वाहिलेले, त्याचे आपण घरगुती असं धूप बनवू आणि खूप छान प्रकारे बनला जातो. त्याचा सुगंधही सुंदर येतो आणि छान वाटतं आपल्याला, प्रसन्न वाटतं रोज संध्याकाळी देवाजवळ धूप लावला की, आणि प्रसन्न वाटतं, घरात सुगंध येतो. आणि कुठलंही केमिकल यूज न करता आपण हे जे धूप आहे ते बनवणार आहोत. तर असे सगळं हे मी साठवले होते आणि ऊन दिलं त्याला, सुकवले सगळे फुलं आणि अशा प्रकारे मी ठेवले होते. तर आपण याचे कसं धूप बनवतो ते बघूया. हे अशा प्रकारे सगळं करून घेऊया बारीक, आणि तुम्ही सुद्धा घरी बनवू शकता. आणि बाजारापेक्षाही हे नॉन केमिकल असं हे धूप, ऑर्गॅनिक धूप आपण बनवू शकतो आणि सोपी पद्धत आहे, काहीच अवघड नाही आहे. तर ह्या फुलांचा सुगंध त्या धूपला येतो आणि रोज संध्याकाळी देवाला फुलांचा हा हे धूप लावलं की आपल्यालाही घरात प्रसन्नता वाटते. अशा प्रकारे मी हे सर्व फुलं चुरगळून घेतलेले आहे मस्त बारीक. वाळल्यामुळे पटकन निघतात, ओल्या ओल्या हे फुलं असेल तर पटकन होत नाही. ते हे पहा, आपले असे फुलं तयार झालेले आहे. त्याला मिक्सरमधून काढून घेऊयात. तर इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. हे सगळं आपण बारीक करणार आहोत. त्याची छान अशी भुकटी तयार होईल, म्हणजे बारीक पावडर तयार होईल.
येथे आपले असे प्रकारे मिक्सरमधून मी बारीक करून अशी फुलांची भुकटी एवढ्या प्रमाणात तयार झालेली आहे. ती आता आपण चाळून घेणार आहोत. तुमच्याकडे कुठलीही चाळणी असेल तरी चालेल, पुरणाची चाळणी किंवा पीठ चाळायची चाळणी, ती नंतर धुवून घेता येते स्वच्छ. खूप सुंदर सुगंध पसरतो. हे असं पावडर आपल्याला फुलांची तयार करायची आहे. सगळे मिक्स फुलं असल्यामुळे याचा खूप सुगंध तयार होतो. आंब्याचे पानं घातले तरी चालतात. कुणी कोळसा घालतं, जास्त पेट राहतो म्हणून, कुणी नारळाच्या शेंड्या घालतं. असं सगळं बारीक चाळून घ्यायचं मस्त. हे असं तयार झालेलं आहे. त्यात दोन चमचे हळद टाकायची आहे. मी इथे हळद घेतलेली आहे, दोन चमचे हळद टाकली. इथे मी दोन चमचे गव्हा गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, तर गव्हाचं पीठ टाकूयात. इथे मी आपलं कापूर घेतलेला आहे, तो आपण अशा प्रकारे वाटून घेऊया.
अशा प्रकारे आपण हा कापूर बारीक करून घेतलेला आहे. छान असा बारीक पावडर झालेली आहे, तो टाकूया याच्यात. नंतर मी हे साजूक तूप घेतलेलं आहे. साजूक तूप आपण याच्यात टाकूया आणि हे सगळं मिश्रण एकत्र करून घेऊया. असं सगळं मिश्रण करायचं. फुलांनी आणि कापराने खूप छान सुगंध पसरला जातो. अशा प्रकारे याच्यात साजूक तूप टाकूया. दोन चमचे घेतला आहे मी मोठा. अशा प्रकारे आपण हे मळू मळू घ्यायचं. खूप छान सुगंध पसरला आहे याचा. यात आपण दोन चमचे दूध टाकणार आहे मळण्यासाठी.
असे मळू मळू घ्यायचं, त्याने एक जीव होईल सगळे. गुलाबजल किंवा गुलाब पाणी देखील यूज करू शकता, पण त्याने मॉइश्चरायझर पकडलं जातं याला, त्यामुळं दूध यूज केल्याने हे सगळं एकजीव झालं आहे मस्त. आपण आता त्याच्या वड्या तयार करून घेऊ. तुम्हाला कांडी तयार करायची की असे धूप असं करायचं, साचा देखील भेटतो याचा. अशा प्रकारे आपण कमी जास्त साईज किंवा तुम्हाला जसे पाहिजे तसे आकाराने करू शकता, किंवा अशी वाटी करून त्यात कापूर जाळून हे करू शकता तुम्ही. अशी वाटी देखील करू शकता.
किंवा अशा प्रकारे हे अशी कांडी पण करू शकता. ते सुकल्यावर छान पेटतं. हे मी लहान मोठ्या आकारात करते. अशा प्रकारे आपली ही धूप तयार झालेली आहे. अत्यंत सोप्या पद्धतीने आणि नॅचरल आणि कुठलंही केमिकल न यूज करता छान प्रकारे आपण हे धूप केलेले आहे. हे दोन ते तीन दिवस सुकवल्यानंतर मी वेगवेगळ्या आकाराचे ही वाटी तयार केलेली आहे. याच्यात तुम्ही दोन दिवसांनी सुकल्यानंतर उन्हात ठेवल्यानंतर कापूर ठेवल्याने छान पेट घेईल. एकच कापूर जाळायचा याच्यात आणि छान पेट घेतं आणि मस्त वास सुगंधी फुलांचा, कापराचा, हळदी हळद हे अँटीबॅक्टेरियल आणि अँटीफंगल आहे. घरातले किडे मकोडे राहत नाही आणि तसेच कापराने सुगंध पसरला जातो, फुलांचा सुवास मिक्स होतो कापराबरोबर. तूप टाकलेलं आहे, तुपामुळे पेट घ्यायला मदत होती ह्या धुपाला. तसेच गहू टाकलेला आहे, गव्हाने सुद्धा पेट घ्यायला मदत होती. आणि हे असे सगळे आपण दूध टाकलेलं आहे. दूध दुधामुळे मॉइश्चरायझर पसरत नाही आपल्या ह्या धुपाला आणि ओलावा राहत नाही. त्यामुळे हे आपण एवढे सगळे साहित्य वापरलेले आहे. तर अत्यंत सु सुंदर असा याचा सुद्धा वास पसरला आहे घरात, मी आत्ता करत आहे. तर तर तुम्ही ह्या प्रकारे जरूर करा. आणि हे दोन तीन दिवस वा सुकल्यानंतर उन्हात आपण ह्याचा वापर करू शकतो. अशाच प्रकारे आपण देवापुढे फुलं, देवासमोर फुलं वाहतो त्या प्रकारे आपण यूज करू शकतो. तर तुम्ही जरूर ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद.